काय गर्दी आहे का? बघ काय चाललंय. शैला तू येतो मूर्ती घेतलेला.
आमची स्वामिनी उठली आहे.
यांच्या यांच्या डोक्यावर असे तीन पट्टे.
हाय गाईज, तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की आम्ही आलो आहे अक्कलकोटला. आता आम्ही सगळं आमचं आवरून बिवरून सगळे आम्ही आता बॅगा बिगा ठेवल्यात. आता आम्ही आलो आहे तुळजाभवानी मंदिराच्या इथे, जे आहे अक्कलकोटमध्ये. तुम्ही बघू शकता इथे.
इथेच इथेच का पाण्याची बॉटल दे.
तुम्हाला मी मंदिर व्हिडिओ काढून दाखवतो. हाय गाईज, तर आम्ही आता चाललो आहे स्वामींच्या दर्शनाला. तुम्ही बघू शकता इथे. आता आम्ही जातो, लाईनीमध्ये उभे राहतो.
काय गर्दी आहे का? बघ काय चाललंय.
कुठली विकली मग?
बस काय करतात?
चल चल, हे थांब, हे थांब, त्यांना येऊ दे, एकत्रच जाऊ. पुरुषांची रांग इकडून आहे. चल डायरेक्ट. तुम्ही इथे बघू शकता, आता सहा वाजलेत. तुम्ही गर्दी बघा इथे.
ए एक पिशवी दे तिकडे, जा तिकडनं जा तुम्ही. एक एक पिशवी घे, एक पिशवी दे इथे, चल. हा हे बघा इथे वटवृक्ष.
शायला शायला पादुकावर किती वेळ ठेवली होती मूर्ती, लय वेळ ठेवली होती मूर्ती. तुझी टेकवून दिली, माझी पादुकावर अशी ठेवली, हार बीर दिला, सगळं हे करून दिलं, तोपर्यंत मूर्ती होती.
हा मग हे ठेव, हे हार टाक पिशवीत, हार पिशवीत टाक.
धर ना उघड.
तेव्हा आम्ही स्वामींची मूर्ती घेतली.
कशी येत?
तुम्ही बघू शकता इथे स्वामींची मूर्ती आम्ही घेतलेली आहे छोटी. मम्मीची इच्छा होती की अक्कलकोट वरून स्वामींची मूर्ती आणायची, आता मूर्ती घेतलेली आहे. आमच्या स्वामींचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही ते स्वामी भक्तांची गर्दी बघू शकता. कसं वाटलं? कसं वाटलं? पहिल्यांदा आला का की दुसऱ्यांदा?
पहिल्यांदा.
मी मी तर पहिल्यांदा आलोय. आमची स्वामिनी उठली आहे. टाटा टाटा.
ती पण अशी करते बघ, सागर मला असं करते, पण अशी करते.
कसं वाटतं?
मन प्रसन्न झालं, मन प्रसन्न झालं, इच्छा पूर्ण झाली.
हा फोटो काढायला गर्दी बघा.
आमचं आता झालं दर्शन, आता आम्ही निघालोय.
कुठे
इथंच पडला मग.
पडतोय तू?
नाही, राहू दे आता.
पूजा वगैरे करून नाही, मूर्ती ठेवून पूजा बिजा करून
अं, स्वामींच्या छोट्या छोट्या मूर्त्या. चल बाहेर चल डायरेक्ट.
स्वामी शूट घेतो, मूर्ती घेतलेला.
दुकान भेटेल का? दुकान भेटेल का ते आता?
बरोबर ना, चपला तिथंच काढल्यात ना हारवाल्यावर.
थांब ना, बघू काय बोलतो. बाहेर जायचं का काय करायचं?
हारवाल्याच्या समोरच आहे ना.
हा हा, थांब जरा.
मजा होईल.
पोराचं लग्न करायचं ना.
हा, मग नवीन घर घेतल्यावर नवीन रूमचं होणार तेव्हाच घाल.
जाऊ दे काका. मी गेलतो तिथे जाऊया नव्हता. मी गेलतो तिथे जाऊया नव्हता.
दर्ग्याच्या रूमसाठी.
काय पण तुमची इच्छा असते.
स्वामीने, ए
हे बघ, हे बघ, हे बघ.
मामा काय म्हणतो? मामा बघ, मामा बघ वर.
ए स्वामीने.
मी मूर्तीकडेच बघतोय.
हस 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 हस. सागर सागर हसते.
आहे आहे व्हिडिओमध्ये आहे. काय घ्यायचंय?
कपडे, स्वामी ड्रेस.
काय, आम्ही आता चाललोय श्री स्वामी समर्थ महाराज यांची समाधी समाधी मठामध्ये.
आईचं फाटले तर मग तिथं कुठं जाऊ काय?
तुझं कुठे शिवत बसू मी?
हो बघा, हिशाब बघ म्हणतो बघा.
आमच्या ठिकाणा या बाबतीत तू माझ्यावर भरोसा ठेवू नको की बाबा मी तुझी साईड घेऊन बोलेन.
हा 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 हा.
हा.
आया हो, इथं पण एक तुला पाडला ना मला. कुठे पाडलं? चालली तर आहे उभे. मग साथ दिली ना तुम्ही. हा.
नाश्त्याचं म्हणलं काय बरोबर घेतलंय.
काही नाही घेतलाय, गाडीतच ठेवलाय. काय एका डब्यात आहे ना तुकडा होता, स्टीलच्या डब्यात भात होता. तिने एक तर गोळी खाल्ली आहे तिला, म्हणून ते नाश्ता पाहिजे होता. थायरॉइडची गोळी खाल्ली ना तिने. मग मला पण नाही. वीस मिनिटं बोलतोय ते.
तर लय गर्दी असते म्हणून म्हणलं पुढे जाऊया आपण. Good morning.
एकच डायलॉग आहे, गुड मॉर्निंग.
आलो आता समाधीच्या इथे.
A few moments later.
Hi guys, आम्ही आता थांबलोय नाश्ता करायला. माझ्या मांडीवर बघू शकता तुम्ही कोण बसलाय. स्वामीनी झोपली आहे.
स्पेशल.
हा मला दोन डोसा सांग.
हा कोणाला?
दोन डोसा मला.
ए
ह्याला विचारा काय पाहिजे,
शैला बाय
काय पाहिजे
बाय, याला दोन डोसा सांग.
श्रेयस, काय पाहिजे मला? दोन डोसा,
साधा की मसाला?
दोन्ही पण मसाला.
दोन्ही पण मसाला डोसा. याला दोन मसाला डोसा, मला मेंदू
एका प्लेटमध्ये दोन आहेत.
एका प्लेटमध्ये दोन आहेत सांग.
मला दोन डोसा.
एका प्लेटमध्ये दोन सांग. वडा सांबार.
श्रेयस माने क्या खा रहा है?
डोसा, इडली, सांबार.
सांबार सांबार चटणी चटणी
तुझी नजरच माझ्याकडे, तू बघतेच आहे माझ्याकडे.
बघू दे ना. आहे काही आता आमचा नाश्ता वगैरे करून झालाय. तर आम्ही आता आम्ही आमच्या आता चाललोय पुढच्या प्रवासाला. आपलं पुढचं ठिकाण कोणतं आहे? नाही इथे मध्ये कोणतं आहे ना दर्गा नाही, गंगापूर कुठे आहे? काय माहिती ते ते बोलते थांबायला. तुम्ही बघताय आम्ही कुठे आलो. हे बघा,
मम्मीने दिले पाहिजे
हम्म.
माझ्या कपाळात तीन पट्टे, यांच्या यांच्या डोक्यावर असे तीन पट्टे नाम आहे, तसं आहे का का उभं आहे?
Two hours later.
Hi guys, आम्ही आता आलो आहे पंढरपूरला. तर पंढरपूरमध्ये आम्ही आता आहे चंद्रभागेच्या इथे. आता आम्ही जाऊ थोडं थोड्या वेळात तिथे नदीच्या इथे. तुम्ही ते बघू शकता.
आई मावशीला विचार नाही कसं वाटतंय पंढरपूरला आल्यावर.
चांगलं आहे ना. अक्कलकोट झालं, आता पंढरपूर.
तुळजापूरला जायचंय का?
तिकडे बघा आधी.
मी तर मग एकट्याने केलेलं एवढं सगळं.
काय ते खाली घाण बघ, तेच ते
टू व्हीलरवर घाण नाही, ते शेण आहे. पाणी घ्या- घेणार आहे तू भरून?
प्रेम घेणार आहे तुझ्या मम्मीने सांगितलं.
प्रेम.
हाय गाईज, तुम्ही आता चंद्रभागा बघितली असाल. आता आम्ही आता चाललो आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. मंदिर किती लांब आहे अजून?
मंदिर इथून एक दहा मिनिटाच्या अंतरावर आहे.
दहा मिनिटाच्या अंतरावर आहे मंदिर. आपण आता आलोय श्री पुंडलिक मंदिर. श्री पुंडलिकाचे दर्शन आपले झाले. आता आपण जाऊ विठ्ठल रुक्मिणी मंदिरात.
आधी दर्शन
हा हा कसा गप्प बसला?
त्याला पकडून ठेवलंय
कोणी कोणी पकडून ठेवला?
मयूरने.
अरे तिथून पासपोर्ट होती ना, तुला खायला काहीतरी देते.
आमचं आता मुखदर्शन झालंय, आता आम्ही निघतोय दुसऱ्या प्रवासाला.
The next day.
जसं की आपला अर्धवटा शूट राहिला काल, कारण का काल पाऊस पण खूप जास्त होता. आणि विषय मेन म्हणजे असं झालं की आपण म्हणजे जे ज्यातून मी शूट करतो ती स्टिकच आपली हॉटेलमध्ये राहिली. तर तिथे आम्ही त्या हॉटेलमध्ये जेवायला बसलेलो, तर तिकडे ती आमची स्टिक राहिली. आणि काल पाऊस पण खूप जास्त असल्याने शूट पण काय करता आलं नाही. वरून माझा मोबाईल पण स्विच ऑफ झालेला. आणि वरून घरी आलो, घरी आल्याच्या नंतर पण लाईट बीट काहीच नव्हती घरात. शेवटी मग मला झोप लागली, त्यामुळे मग आता तुम्ही बघू शकता आता मी वरच्या रूममध्ये बसलो आहे. हे बघा, वरती पण एक रूम आहे. मग आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तुम्हाला एक सांगायचं होतं की अर्धवट शूट राहिलं म्हणून तर आजचा ब्लॉग आपण आता इथे एंड करू. पुढ भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.